Masale Bhat, खिचडी भात, वांगी भात सगळे एका माळेचे मणी. म्हणजे काय तर थोड्याफार फरकाने तयार होतात. पण आज आपण अजून थोड्या आणि वेगळ्या पद्धतीचा मस्त ताज्या ताज्या कोथिंबिरीच्या हिरव्या वाटणातला चमचमीत वाटाणे भात करतोय. कढईमध्ये करा किंवा कुकरमध्ये, अगदी पटकन तयार होतो. शिवाय करायला सुद्धा खूप सोपा आहे. Masale Bhat सोडून जर काही वेगळं करायचं असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी तर काय नेहमीप्रमाणे सोपी आहे, चला करूयात.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण वाटाणे भात करतोय, पण थोडासा वेगळ्या पद्धतीचा. म्हणजे आपण हिरवं वाटण करून वाटाणे भात करतोय. त्याला असा थोडासा हिरवट रंग येतो आणि त्या वाटणाचा इतका मस्त फ्लेवर त्या भातामध्ये उतरतो की चवीला खरंच खूप सुंदर लागतो. करायला सुद्धा खूप सोपा आहे. नेहमीचा Masale Bhat, पुलाव किंवा वाटाणा भात जो आपण रेग्युलरली करतो त्यापेक्षा काही वेगळं तुम्हाला खायचं असेल तर अगदी पटकन वीस मिनिटामध्ये होणारी ही रेसिपी आहे. तर आज आपण दोन वाटी तांदूळ घेऊन प्रमाण करतोय. साधारण एक चार ते पाच लोकांना पुरेल जर तुम्ही फक्त भात करणार असाल तर. आता शेवटी वाटी तुमची किती लहान मोठी आहे यावर पण अवलंबून आहे. तर मी दोन मोठ्या वाट्या गच्च भरून कोलम तांदूळ घेतलाय. तांदूळ मी स्वच्छ धुतला आणि याला मी पाण्यामध्ये भिजत ठेवलंय. तुमच्याकडे जर तुम्ही तुकडा तांदूळ वापरताय किंवा जो तांदूळ जो थोडासा चिकट होतो तर त्याला भिजवत ठेवण्याची गरज नाहीये, फक्त स्वच्छ धुवून चाळणीवर निथळत ठेवा, ते सुद्धा पुरेसं होईल. तर तांदूळ भिजत ठेवलाय. आता बाकीचं साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर आज आपण हिरवं वाटण करतोय, तर वाटणासाठी आपण घेतली अर्धी वाटी कोथिंबीर. तुम्ही कोथिंबीरीचं प्रमाण अजून वाढवलं तरी चालणार आहे. त्यासाठी इथं मी एक इंच आलं घेतलंय, दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या घेतल्यात, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक पाच ते सहा पुदिन्याची पानं घेतलेत, किंवा तुम्ही पुदिना नाही घातला तरी चालेल किंवा अजून वाढवला तरी चालेल. सोबतच चार ते पाच लवंग, चार ते पाच काळी मिरी, अर्धा ते पाऊण इंच दालचिनी हे आपल्याला वाटणासाठी लागणार आहे. फोडणीसाठी आपल्याला लागेल दोन तमालपत्र, एक चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, एक चमचा गोडा मसाला घेतलाय. त्याचसोबत इथं मी दोन ते तीन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत. दीड वाटी ताजा वाटाणा घेतलाय आणि इथं आपण घेतलाय की एक लिंबू, यातला अर्धा लिंबू आपण वापरतोय. तर पहिल्यांदा आपण याचं वाटण करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटणाचं सगळं साहित्य काढलं. कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, इथं मिरची मी तिखट हिरवी मिरची घेतली आहे, तुम्हाला कमी तिखट घ्यायची असेल तर अजून थोडी जास्त वापरली तरी चालेल. पुदिन्याची पानं, एक इंच आलं आणि दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या, सोबतच काही खडे मसाले घातलेत, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. आता याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, आपल्याला याला असंच वाटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न घालता वाटलं, आता मसाले याच्यातले वाटले गेले की मग थोडंसं पाणी घालायचं, साधारण एक पाव कप, आणि याला परत बारीक वाटून घ्यायचं. तर हे बघा, आपलं हे हिरवं वाटण तयार झालंय. आता भातासाठी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचंय दोन चमचे तूप आणि एक ते दीड चमचा तेल.
तुम्ही संपूर्णपणे तेल किंवा संपूर्ण तूप वापरलं तरी चालेल. तर इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्यासाठीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल आणि तूप चांगलं तापलं आहे, यामध्ये घालायचं आहे जिरं, तमालपत्र. जिरं चांगलं फुललं की यामध्ये आपण उभा पातळ कापलेला कांदा घालायचा आणि आता कांदा आपल्याला हलका असा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतला आहे. आता यामध्ये हे हिरवं वाटण घालायचं आहे. हे वाटण आपल्याला मंद आचेवर एक दोन मिनिटासाठी कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. तर वाटण दोन मिनटं परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे मटार. तर आपण दोन वाटी तांदूळ घेतले, त्यासाठी दीड वाटी ताजा मटार घेतला आहे. तुम्ही मटार अजून थोडासा वाढवून घेतला किंवा कमी घेतला तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथं मी फक्त मटारच्या चवीचंच मीठ घालते आणि याला परत गॅस कमी करायचा आहे आणि एक दोन मिनिटासाठी परतून घ्यायचं आहे. तर वाटाणा आपण या वाटणामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे भिजवून घेतलेला तांदूळ किंवा धुवून घेतलेला तांदूळ. तांदूळ चांगला निथळून घालायचा. आता तांदूळ घातला, याला हलक्या हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तांदूळ याच्यामध्ये चांगला मिसळला. आता यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. तर इकडे मी एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता आपण दोन वाट्या तांदूळ घेतला, त्यासाठी तांदळाच्या दुप्पट म्हणजे चार वाट्या गरम पाणी घालायचं. पाणी गरमच घालायचं म्हणजे मग भात अगदी चांगला फुलून येतो, मोकळा होतो, शिवाय चवीलाही चांगला लागतो. पाणी घालून याला हलक्या हाताने मिसळून घेऊ. आणि आता जर तुम्ही हाच भात कुकरमध्ये करताना तर अगदी सेम प्रोसेस इथंपर्यंत करा. फक्त पाणी घालताना तुम्ही इथं दुप्पट पाणी घातलं, कुकरमध्ये करताना दीडपट पाणी घालायचं. म्हणजे एक वाटी तांदूळ असेल तर दीड वाटी पाणी. आता यामध्ये घालायचं आहे गोडा मसाला एक चमचा, सोबतच चवीपुरतं मीठ घालायचं आहे, सोबतच थोडासा लिंबाचा रस घालूयात, साधारण एक दोन चमचे. याला मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर याऐवजी तुम्ही जो रेडीमेड गर-, गरम मसाला मिळतो तो वापरला तरी चालेल. आता या भाताला बघा चांगली खळखळून उकळी आलेली आहे. उकळी आली की गॅस आपल्याला कमी करायचा आहे आणि याच्यावर झाकून याला मंद आचेवर शिजून द्यायचं. साधारण एक सहा ते सात मिनिट लागतील एवढ्या प्रमाणासाठी, किंवा थोडासा जास्त वेळ लागू शकतो. एक सहा ते सात मिनिटं याला असंच ठेवूयात आणि मग चेक करू. तर एक सहा ते सात मिनिट झालेली आहेत, भात चेक करूयात.
तर आपला भात अगदी व्यवस्थित शिजला आहे, पाणी पूर्ण आटलं गेलेलं आहे आणि हे बघा अगदी मस्त भात तयार झाला आहे. फक्त काय होतं ना, ज्यावेळी आपण वाटाणा भात करतो त्यावेळी पाणी असेपर्यंत तो वाटाणा वरवरच राहतो, त्यामुळे काय करायचं, मध्ये मध्ये एक दोन वेळा तळापासून हलवून घ्यायचं, म्हणजे वाटाणा खालपर्यंत मिसळला जातो आणि वरच्यावर असा तरंगून राहत नाही. तर आपला हा भात तयार झाला आहे. कोलम तांदूळ वापरला आहे त्यामुळे भात बघा एकदम मोकळा मोकळा होतो. तुम्हाला याऐवजी इंद्रायणी किंवा बासमती तुकडा वापरायचा असेल तरी पण चालेल. आणि तांदूळ आपला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. यावर घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. खरं तर याला आपण कोथिंबीर भात असं नाव दिलं तरी पण चालेल, कारण याच्यामध्ये आपण वाटणसुद्धा भरपूर कोथिंबीर वापरून केलेलं आहे. गॅस करायचा आहे बंद. आपला हा मस्त वाटाणे भात तयार झाला. तर आज आपण इथं हिरव्या आणि ताज्या ताज्या वाटणामधला हा मस्त वाटाणे भात केलेला आहे. नेहमी आपण पांढऱ्या रंगाचा वाटाण्याचा पुलाव करतो किंवा वेगवेगळ्या भाज्या वापरून पुलाव करतो. इथं मी फक्त वाटाणा वापरला आहे. तुम्हाला जर याच्यासोबत बटाटा आणि गाजर वापरायचं असेल तरी पण चालेल किंवा तुमच्या आवडीची कोणतीही भाजी यामध्ये घालू शकता. हिरवं वाटण इथं मी कोथिंबीर अर्धी वाटी वापरली, तुम्हाला अजून कोथिंबीर वापरून करायचं आहे तरी पण चालेल, थोडासा पुदिना वाढवला तरी चालेल. चवीला खरंच खूप छान लागतो. नुसता यावर तूप टाकून खा, सोबत कांदा घ्या, पापड घ्या किंवा फक्त दही घ्या, बुंदी रायता घ्या, कसाही अप्रतिम लागतो. तर इथं तुम्हाला मी ही रेसिपी सांगितली, करायला खूप सोपी आहे. नेहमीच्या मसाला भातापेक्षा काही वेगळं खायचं असेल तर नक्की नक्की करून बघा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.